नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता मंदिरातच राहण्याचा निर्णय घेते आणि सगळ्यांना खडसावून सांगू लागते, ज्याला कुणाला जायचं असेल ते जाऊ शकतं, मी इकडनं कुठेही जाणार नाही, मी इकडेच राहणार. तेव्हा लगेच राया आता मिसफायरजवळ पायरीवर येऊन बसतं आणि म्हणू लागतो, मिसफायर तुझा पक्का निर्णय झालाय ना, तू इकडनं घरी जाणार नाही ना? त्यावर मंजिरी म्हणू लागते, नाही मी इथेच राहणार. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर मग हा राया पण आजपासून या देवळातच राहणार, कारण मिसफायर या रायाला सवय बरं का पायरीवरती राहण्याची, लहानपणापासून हा राया पायरीवरतीच मोठा झाला आहे, त्यामुळे मिसफायर मी पण तुझ्याबरोबर देवळातच राहणार. तेवढ्यात आता जीजी रायाजवळ येऊन बसते आणि म्हणू लागते, राया अरे तू जर इकडे राहणार असशील तर मी पण इकडेच राहणार, मला पण विठुरायाच्या मंदिरातच राहायचं आहे. आता लगेच नाना जीजीजवळ येतात आणि म्हणू लागतात, उमे तुम्ही समदे जर इथे राहणार असतील तर मी कशाला घरी जाऊ, मी पण विठुरायाच्या मंदिरातच राहील की, मला पण आवडेल, मज्जा येईल ना इथे राहायला. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो वातावरण छान, त्यात विठुरायाच्या मंदिरात एकदम भारी. मंजिरीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा नाना म्हणू लागतात, राया आपण एक काम करूया, तुझ्या आईला पण इकडे घेऊन येऊया राहायला, इथे सगळेजण असं गुन्ह्यागोविंदाने राहूया, मस्त वाटेल ना. तेव्हा राया लागतो, अगदी योग्य आयडिया नाना, तुम्ही म्हणताय ना तसंच करूया, आपण आईला पण आपल्याबरोबर इथे घेऊन येऊया. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना हे सगळं काय चालू आहे, हा काय वेडपणा आहे? तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी अगं विठुराया म्हणजे जगाचा माऊली आणि त्याच्या मंदिरात कोणीही कोणाला अडवू शकत नाही. हां, कुणाला किती बी वाटत असलं ना याने इथे राहू नये तरी कोणी अडवू शकत नाही, ज्याला हवं तो इथे राहू शकतो, त्यामुळे आम्ही समदे बी इकडेच राहणार. आता सगळ्यांनी मंदिरात राहण्याचं ठरवलेलं असतं. आता मात्र इकडे मंजिरीला समजवता समजवता संध्याकाळ झालेली असते, पण तरीही मंजिरीने हट्ट धरलेला असतो. त्यामुळे आता इथे राया आणि जीजीने तर मंदिराबाहेर एक तंबूच ठोकलेला असतो, त्यात नाना मस्त बसलेले असतात आणि इकडे जीजी आणि राया दोघेही स्वयंपाकाला सुरुवात करतात. आता चूल पेटवलेली असते खरी, पण ती पेटतच नाही, सगळा धूर झालेला असतो. तेव्हा जीजी रायाला म्हणू लागते, राया अरे कर ना जाळ त्या चुलीत पटकन, अरे आपल्याला स्वयंपाक करायचा आहे, किती धूर झाला आहे. तेव्हा नाना म्हणू लागतात, राया अरे बाकीची सगळी कामं अशी पटकन जमतात तुला, सगळी कामं योग्य तऱ्हेने करतो आणि मग चूल पेटवता येत नाही तुला. आता राया मात्र मुद्दामून नाटक करत असतो चूल फुंकण्याचं, जणू काही त्याला चूल फुंकता फुंकता खूपच त्रास येतोय असं तो दाखवत असतो, कारण मंजिरी लवकर येईल आणि रायाला चूल फुंकवायला मदत करेल. तेव्हा मंजिरी मात्र रागानेच रायाकडे बघत असते. त्याच वेळेस नाना म्हणतात, राया अरे जमेल का नाही तुला आजच्या दिवस? त्यावर जीजी म्हणू लागते, जमावंच लागेल, तसा स्वयंपाक कसा होणार, भूक लागली ना हो तुम्हाला, राया आवर की पटकन. तेव्हा राया आता फुंकर मारतो आणि म्हणू लागतो, जीजी अगं आवरतोय की, पण जमेना झालंय, पण बाकीच्या लोकांना काय बाबा, इकडे चूल फुंकू फुंकू माणूस जाम झाले, पण तरी कुणाला काय बी पडलेलं नाही. आता मात्र राया पुन्हा आता चुलीत फुंकर मारतो आणि जोरजोरात खोकला आल्याचं नाटक करतो. तेवढ्यात रागाच्या भरात मंजिरी येते आणि रायाला म्हणते, उठ लगेच उठ इकडनं, हो बाजूला. आता मंजिरी लगेच स्वतः फुंकर मारून आता ती चूल पेटवते. आता मोठा असा जाळ झालेला असतो. नानाजीजी खूपच खुश होतात. तेव्हा नाना म्हणतात, बघ राया, अरे मंजिरीने एका झटक्यात चूल पेटवली, तुला केव्हाच जमत नव्हतं. तेव्हा राया लागतो, आपली मिस फायर आहेच अशी नाना, अहो जे काही काम करते ना असं एका फटक्यात करून टाकते, हो की नाही मिस फायर? मंजिरीला मात्र राग येतो. तेव्हा लगेच आता जीजी लागते, राया अरे जे तुला जमलं नाही ते मंजिरीने करून दाखवले बरं का. तेव्हा राया लागतो, हो ना, मला जमतच नव्हतं. त्यावर लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो जमत नव्हतं ना आणि ते जमणार पण नाही आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी हे जे काही लावून धरलं आहे ना ते बंद करा आणि घरी निघा. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं काय बोलते? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, का असं वागताय तुम्ही? हे बघा तुम्ही कितीही काही केलं तरी मी घरी येणार नाही आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, निघा इकडनं. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, तुला घेतल्याशिवाय मी इकडनं कुठेही जाणार नाही, मी इकडेच राहणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बाद झालं राया, अरे काय वेडेपणा चालू आहे, सांगितलं ना मी कुठेही येणार नाही. त्यावर नाना म्हणू लागतात, मंजिरी बाळा अगं एवढा हट्ट चांगला नसतो, माणसाने एवढं हट्टाला पेटू नये. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना हट्ट मी धरत नाही आहे, हट्ट तुमचा हा लाडका राया करतोय आणि तुम्ही ना त्याच्या मागे मागे करताय, तुम्ही त्याची साथ देताय, हा तुमचा हट्ट झाला. हे बघा तुम्ही सगळे हे नाटक बंद करा आणि घरी निघा, मी घरी येणार नाही आहे. त्यावर जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं आम्ही हे सगळं तुझ्या सुखासाठी करतोय, तुझ्या सुखाचा विचार करूनच करतोय, यात काही चूक नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का जीजी, मग माझ्या सुखाचा विचार करणं बंद करा, कारण माझं रायावरती प्रेम नाही आहे आणि ते कधीच असणार नाही आहे, हे तुम्हाला लक्षात येत नाही आहे का? मग का उगाच हट्टाला पेटून माझ्यावरती त्याचं प्रेम लादताय, हे समजत नाही आहे का नाना जीजी तुम्हाला? नका असं वागू. असे आता रागाच्या भरातच मंजिरी बोलत असते. तेव्हा राया मिस फायरजवळ येतो आणि मंजिरीचा हात पकडतो आणि मला लागतो, मिस फायर असं नको ना गं बोलू, अगं का तुला माझं प्रेम दिसत नाही आहे मिस फायर, मी नाही जगू शकत गं तुझ्याशिवाय, या रायाच्या आयुष्यात तुझ्या प्रेमाला खूप किंमत आहे मिस फायर, मी नाही जगू शकत. तेव्हा मंजिरी मला लागते, हो राया बंद कर हे सगळं नाटक, अरे बास कर आता, पुरे झालं, अरे तुझ्या लक्षात येत नाही आहे का राया? तेव्हा राया मला लागतो, ऐकतंय ना मिस फायर, माझ्या सगळं लक्षात येतंय आणि सगळ्या जगालाही ते दिसून येतंय माझं तुझ्यावरती किती प्रेम आहे आणि या सगळ्याला कुणाचाही विरोध नाही, सगळ्यांना पटतंय ते, पण मिस फायर तुला पटत नाही आहे, तुला दिसत नाही आहे माझं प्रेम, का असं वागते मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू हे जे काय वागतोय ना त्यामुळे इतर सगळ्यांना त्रास होतोय राया, एवढं लक्षात ठेव. तुझ्या आजूबाजूला ही जी लोकं तुला मदत करतायत ना या सगळ्यांना तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय, पण त्यांना तो जाणवत नाही आहे राया, तो फक्त तुझ्यामुळे.
अरे एवढं त्रास होत असताना ते इकडे थंडीत कुडकुडत बसलेत, पण ते फक्त तुझ्यामुळे तुझ्या मागे मागे करतायत ना, पण तुझ्या लक्षात येत नाही आहे. अरे तुला त्यांची काहीच किंमत नाही आहे का राया? तेव्हा राया लागतो, हो मिस फायर, या दोघांनाही माझ्यामुळे त्रास होतो हे तुला दिसतंय आणि तुला जाणवत नाही आहे का? मग तू का अशी वागती? जर तुला खरंच नानाजीजीला त्रास होऊ नये असं वाटत असेल तर तू का घरी येत नाही आहे? तेव्हा मंजिरी लागते, राया मला दिसतंय आणि ते जाणवतंय आणि त्यासाठीच मी घरी जाणार आहे, पण मी तुझ्या हट्टामुळे जाणार नाही या. तेव्हा लगेच राया लागतो, मिस फायर तू काय बी म्हण, माझं तुझ्यावरचं प्रेम कधी बी कमी होणार नाही, ते कायम असंच असणार आहे, कारण मला तू हवी मिस फायर, मला तुझी साथ हवी. तेव्हा मंजिरी लागते, बाद झालं राया, पुरे झालं. तेव्हा राया लागतो, खरंच सांगतोय मिस फायर, मी नाही जगू शकत ग तुझ्याशिवाय. तेव्हा रागाच्या भरातच ओरडतच मंजिरी मला लागते, नाही जगू शकत ना, मग निघ जा कुठेतरी मर, जाऊन जीव दे. आता मात्र रायाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा राया मिस फायरकडे बघू लागतो, नाना जीजीलाही धक्काच बसतो. त्याच वेळेस राया लागतो, मिस फायर काय बोलते तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो खरं बोलते, नाही जगू शकत ना माझ्याशिवाय, मग जा जाऊन जीव दे, कारण मी तुझी कधी येऊ शकत नाही, माझ्या मनात तुला कुठलीही जागा नाही आहे राया. तेव्हा राया लागतो, खरंच मिस फायर मी जीव देऊ, मी नको जगू? तेव्हा मंजिरी लागते, हो सांगितलेलं समजत नाही का, माझा पाठलाग करणं बंद कर, नको मागे लागू माझ्या. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, हा राया तुझ्या मागे लागणार आणि एक दिवस तुझं प्रेम मिळवणार, कारण या रायाचं प्रेम खरं आहे आणि मला माहिती आहे एक दिवस तुझं मन तुला माझ्या प्रेमाबद्दल नक्की सांगेल आणि त्या दिवशी या रायाचं प्रेम तुला रायाकडे घेऊन नक्की येणार मिस फायर. तोपर्यंत हा राया वाट बघायला नक्की थांबेल, कारण हा राया मिस फायरशिवाय जगूच शकत नाही. तेव्हा मंजिरी लागते, शक्य नाही या, हे कधीच होणार नाही. त्यावर राया लागतो, होणार मिस फायर, एक ना एक दिवस या रायाचं प्रेम तू स्वीकारणार. तेव्हा मंजिरी लागते, राया बंद कर हे सगळं, हे कधीही शक्य नाही आहे, कारण या मंजिरीत कधीही तुझ्यावरती प्रेम नाही आहे आणि असणार नाही आहे. तेव्हा राया लागतो, मिस फायर तुला खोटं वाटतंय ना हे सगळं? मग हा समोर पांडुरंग दिसतोय ना, या पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, हा राया एक दिवस मिस फायरचं प्रेम मिळवणार म्हणजे मिळवणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बाद झालं राया, काय फालतूपणा चालू आहे, किती वेळा सांगितलं बंद कर हे सगळं, माझं तुझ्यावर प्रेम नाही आहे आणि मला ना तुझ्यावर प्रेम करायचं आहे ना काहीही लग्नाचा वगैरे विचार करायचा आहे राया, त्यामुळे हे सगळं बंद कर, हे कधीही घडू शकत नाही. तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं अजून तू या रायाला ओळखलं नाही, हा राया जे ठरवतो ना तेच करतो, हा राया मिस फायरचं प्रेम मिळवूनच राहणार. तेव्हा मंजिरी लागते, हो ना राया, मग अजून या मंजिरीलाही तू चांगलं ओळखले नाही, हे मंजिरी जे ठरवते ना तेच करते बघ आता. तेव्हा लगेच आता राया लागतो, मिस फायर का असं करते, अगं नानाजीजीचा विचार कर ना. तेव्हा लगेच मंजिरी लागते, हो ना, तू नाही केला ना त्यांचा विचार, मग मी विचार करणार आहे त्यांचा, कारण त्यांना जो त्रास होतोय ना तो मला दिसतो राया, आणि त्यासाठीच आता मी घरी जाणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव राया, उगाच गैरसमज करून घेऊ नको. तुला वाटत असेल की तुझं प्रेम मला घरी घेऊन गेलं, तू पुन्हा घरी येशील, माझ्या प्रेमाबद्दल मला सांगशील, असं बोलशील तसं बोलशील, पण ते जमणार नाही राया. गैरसमज करून घेऊ नको. मी फक्त माझ्या नानाजीच्या काळजीपोटी घरी चालले, कधीही तुझ्या प्रेमाचा स्वीकार करणार नाही ही मंजिरी. असे आता रागाच्या भरातच ओरडत म्हणत आता मंजिरी नानांचा हात पकडते आणि लागते, नानाजीजी चला पटकन घरी, आता मला एक क्षणही या रायाजवळ थांबायचं नाही. असे म्हणून आता ओढतच नानाजीजीला घेऊन मंजिरी घरी निघालेली असते. रायाला मात्र खूपच वाईट वाटतं. नकळत का होईना मिस फायरने आता रायाला खूप काही काही बोललेलं असतं. तेव्हा मग आता इकडे राया विठुरायाच्या मंदिरात येतो. आता मात्र रडतच राया विठुरायाच्या मंदिरात येतो, हात जोडतो आणि लागतो, पांडुरंगा अरे हे सगळं काय चालू आहे बघतोय ना, अरे जसा विठुरायाशिवाय या जगाचं पाऊलही हलू शकत नाही आणि विठुराया तुझं या रुक्माईशिवाय काही चालत नाही ना, अरे अधुरा आहे ना तू या रुक्माईशिवाय. तसाच या रायाची गंमत झाली रे. हा राया मिसफायरशिवाय अधुरा आहे आणि मिसफायर जर माझ्या आयुष्यात नसेल ना तर या रायाच्या आयुष्याला काही अर्थ नाही आहे. मला माझ्या मिसफायरचं प्रेम हवं आहे रे पांडुरंगा, अरे काहीतरी कर ना. हे बघ, जेव्हा मिसफायर मला पहिल्यांदा भेटली होती ना पांडुरंगा, तुला सांगतो, अरे खरंच मी कधी बी मनात असा विचारसुद्धा केला नव्हता की मी मिसफायरच्या प्रेमात पडेल. कारण मी तिला पहिल्यांदा भेटलो ना तेव्हा तिचं बोलणं, चालणं, वागणं आणि तिचं असं मनात भरणं म्हणजे एकदम भारी वाटलं. आणि अचानक कधी हा राया तिच्या प्रेमात पडला ना तेच कळलं नाही. पण पांडुरंगा या सगळ्याचा काय उपयोग रे? अरे माझं एवढं मिसफायरवरती प्रेम आहे पण ते तिला दिसतच नाही आहे, ती जाणून घेतच नाही आहे, ती स्वीकारायला तयारच नाही आहे पांडुरंगा. मग या रायाचं प्रेम कधी कळणार मिसफायरला? का ते कधीच होऊ शकत नाही? पांडुरंगा सांग ना, का असं वागतोय तू माझ्याशी? माझं प्रेम मला कधीच मिळणार नाही का? आणि मिसफायर आज नकळत जे काही बोलून गेली ते मला खूप मनाला लागलं आहे, पण माझी मिसफायर जे बोलती ना ते राया पूर्ण करतोच पांडुरंगा. त्यामुळे माझ्या मिसफायरचा शब्द आज हा राया पूर्ण करणार असे म्हणत आता हात जोडून पांडुरंगाची प्रार्थना करू लागतो राया आणि मनाशीच म्हणू लागतो, मिसफायर म्हणजे माझा जीव आहे आणि माझी मिसफायर जे बोलेल ते सगळं हा राया पूर्ण करणे. त्यामुळे मिसफायर म्हणाली तिला मी या जगात नकोय, मी जगायला नकोय तिला, त्यामुळे या रायाला आज स्वतःला संपवावं लागेल. आज मला मिसफायरचा शब्द पुरा करावाच लागेल. प्रेमात हा राया काहीही करू शकतो, त्यामुळे मिसफायर जे म्हणाली ते हा राया पूर्ण करणार पांडुरंगा, असं आता रायाने ठरवलेलं असतं. त्याच वेळेस आता पंढरपुराच्या गावात जी शाळा असते ना त्या शाळेतले गुरुजी तिकडे आलेले असतात. राया आता हात जोडून पांडुरंगासमोर उभा असतो, तेव्हा ते गुरुजी येतात आणि पांडुरंगासमोर आता गुडघ्यावरती खाली हात जोडत बसतात आणि रडतच म्हणू लागतात, पांडुरंगा अरे बघ ना, तू आजपर्यंत माझ्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करत आला. आता मात्र रायाला गुरुजींचा आवाज येऊ लागतो. नेमकं कोण आलं हे गुरुजींकडे राया बघू लागतो. त्याच वेळेस आता राया शांतपणे त्यांचं बोलणं ऐकत असतो. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, पांडुरंगा, तुला जे काही द्यायचं होतं ते समद तू मला आजपर्यंत दिलं, पण मला आज अजून एक गाऱ्हाणं मांडायचं रे तुझ्यासमोर. अरे मला लहान मुलांना शिकवायचं आहे रे, त्यांना मोठं करायचं आहे, त्यांना त्यांच्या पायावरती उभं करायचं आहे, पण हे मी कसं करू शकतो पांडुरंगा? अरे तू बघितलं ना त्या शाळेची अवस्था कशी झाली. अरे ना त्या शाळेला छप्पर राहिलं आहे आणि त्या भिंती तर अशा झाल्या कधीही पडू शकतात, आणि जर अचानक त्या भिंती पडल्या तर किती जीवांचं नुकसान होईल पांडुरंगा, तुला माहिती आहे ना? त्यामुळे तू काहीतरी कर पांडुरंगा, असा काहीतरी मार्ग दाखव जे करून मी या मुलांना लहानाचं मोठं करू शकतो, त्यांना शिकवू शकतो, त्यांना त्यांच्या पायावरती उभी करू शकतो. त्यामुळे पांडुरंगा तुला यावेळेसही माझ्या मदतीला धावून यावंच लागेल. आता राया मात्र गुरुजींकडे बघू लागतो आणि आपले डोळे पुसतो. त्याच वेळेस गुरुजी म्हणू लागतात, पांडुरंगा अरे मी नवीन शाळा बांधली असती रे या मुलांसाठी, पण शाळेकडेही पैसा नाही आहे आणि माझ्याकडेही पैसा नाही, मग मी कशी शाळा उभी करणार? पण मला मुलांना शिकवायचं आहे रे, त्यांना मोठं करायचं आहे, तुलाच काहीतरी मार्ग दाखवावा लागेल. असे आता रडतच गुरुजी पांडुरंगाकडे गाऱ्हाणं करत असतात. तेव्हा लगेच आता राया गुरुजींना उठवतो आणि म्हणू लागतो, गुरुजी हा काय विषय आहे, काय चालू आहे नेमकं? तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, राया अरे काय सांगू तुला, अरे ही गोरगरिबांची पोरं जी या शाळेत शिकतात, आई व वडिलांचा आधार बनतात, नोकरीला लागतात, आज त्याच शाळेची अवस्था खूप बिट बिकट झाली रे राया. अरे शाळेला छप्पर नाही आहे, धड भिंती राहिल्या नाही, मग मी कसं मुलांना शिकवू, कुठे शाळा सुरू करू सांगणार आहे. आणि एकदा का जर ही शाळा पडली ना तर या सगळ्या मुलांचं अवघड होईल, ते काही शिकू शकत नाही आणि स्वतःच्या पायावरती उभी राहू शकत नाही. आणि ह्या गोरगरीब मुलांना शिकवणं खूप गरजेचं आहे राया, त्यामुळे आपल्याला शाळा बांधणंही खूप गरजेचं आहे, पण ते शक्य नाही आहे, एवढे पैसे नाही आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, गुरुजी नवीन शाळा बांधण्यासाठी तरी कमीत कमी किती पैसे लागतील? तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, राया कमीत कमी आठ ते दहा लाख लागतील. तेव्हा राया म्हणू लागतो, गुरुजी माझ्याकडे एवढे आठ ते दहा लाख रुपये नाही आहेत, पण हो मी एवढ्या पैशांची जुळवाजुळव नक्की करू शकतो. तुम्ही उद्या सकाळीच शाळेचं पावती पुस्तक आणि पैसे घेण्यासाठी पेट्या घेऊन या इथेच या मंदिरात. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, पण राया अरे एवढे पैसे तू कुठून जमवणार? तेव्हा राया म्हणू लागतो, गुरुजी तुम्ही त्याची काळजी करू नका, उद्या तुम्हाला शाळेसाठी पैसा मिळणार, तुम्ही लवकरात लवकर पावती पुस्तक घेऊन मंदिरात या बरं का. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, ठीक आहे. आता राया मात्र इकडे घरी आलेला असतो. आता सगळा मामला डिपिकल आणि डंकीला सांगितलेला असतो. तेव्हा दोघेही टेन्शनमध्ये येतात. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, डंक्या अरे काय डोकं फोड ही, आता शाळेसाठी एवढे आठ ते दहा लाख रुपये कुठून जमा करणार, आपल्याकडे काही एवढा पैसा आहे का? रायाही आता डोक्याला हात लावून विचार करत असतो. तेव्हा डंकी लगेच आता राया टॅक्सचा गल्ला हातात घेतो आणि लागतो, रायभाऊ अरे ही गुल्लक आहे की, आपण यातनं ना मस्त राया टॅक्स मागूया आणि मग पैसे जमतील की. तेव्हा राया लागते, ए डंक्या अरे आठ ते दहा लाख रुपये जमा करायचे, टॅक्स मागून एवढे पैसे जमा करणार आहे का तू? तेव्हा डिफिकल्ट मागतो, मग राय भाऊ आपण एक काम करूया, आपण ना कुणाला तरी किडनॅप करूया आणि मग त्याच्याकडे सुपारी मागूया, हो की नाही? हो की नाही? मग तसंच करूया आपण. किती दिवसापासून कुणाची सुपारी घेतली नाही, कुणाला किडनॅप केलं नाही, चल की आपण तो धंदा सुरू करूया, असे पैसे जमा होतील. तेव्हा राय लागतो, हे डिफिकल्ट, अरे डोक्यावर पडलाय का तू? अरे लहान पोरांना शिकवण्यासाठी शाळा उभी करायची, त्यासाठी असले धंदे करून पैसे गोळा करायचे का? तुला समजत नाही का डिफिकल्ट? तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, सॉरी या रायभाऊ चुकलं. त्याच वेळेस आता लगेच तिघेही विचार करत असताना रायाच्या डोक्यात एक कल्पना येते. तेव्हा राया लागतो, डिफिकल्ट डंक्या, अरे आजकाल लोक जास्त काय बघतायत तुम्हाला माहिती? तेव्हा डिफिकल्ट डंकी म्हणू लागतात, काय राय भाऊ? त्यावर राय लागतो, अरे मोबाईलमध्ये सगळे लोक पडलेले असतात की, अरे एकमेकांशी बोलत नाही कोणी, सारखे मोबाईलवर व्यस्त असतात, मग आपण तो लाईव्ह व्हिडिओ बनवूया की. अरे तो लाईव्ह व्हिडिओ बनवल्यानंतर सगळे लोक शाळेसाठी मदत करतील, हो की नाही? तेव्हा डंकी म्हणू लागतो, रायभाऊ अरे काय भन्नाट आयडिया सुचली, आपण असंच करूया. तेव्हा लगेच राय लागतो, हो ना डंक्या, मग चल पटकन तो लाईव्ह व्हिडिओ सुरू कर, मी बोलतो. तेव्हा डिफिकल्ट लागतो, हो हो रायभाऊ, असा शर्ट वगैरे टाईट फिट कर, मस्त व्हिडिओ आला पाहिजे, सगळं जग बघणार आहे तो. तेव्हा राय लागतो, हो हो डंकी सुरू कर. आता डंकीने आपल्या मोबाईलमध्ये आता सगळ्यांना दिसेल असा लाईव्ह व्हिडिओ सुरू केलेला असतो. तेव्हा राया हात जोडून आता लोकांना म्हणू लागतो, नमस्कार मित्रांनो, मी राया बोलतोय. मी आज हा व्हिडिओ का बनवतोय तुम्हाला माहिती आहे? कारण आपल्या पंढरपुरात गोरगरिबांची जी लहान मुलं शिकतायत ना, त्यांच्या शाळेसाठी आपल्याला मदत करायची. आपल्याकडे हवे तेवढे जेवढे काही पैसे असतील ना, ते तुम्हाला या शाळेसाठी दान करायचे. कसं आहे ना, आपण समदे मिळून जर हे पैसे साठवले ना, तर या गोरगरिबांच्या मुलांसाठी आपण नवीन शाळा बांधू शकतो आणि तरच ही मुलं मोठी श-, होऊन शिकून त्यांच्या पायावरती उभी राहू शकतात ना. म्हणून या रायाचं गाऱ्हाणं आहे तुमच्याकडे, तुमच्यासमोर हात जोडतो, तुम्ही सगळ्यांनी आपल्याकडे जे काही थोडे थोडे पैसे असतील ना, ते या शाळेसाठी जमा करावे, म्हणजे आपण या शाळेला मदत करू शकतो. तुम्ही एवढं या रायाचं बोलणं ऐकताल ना. आता लगेच डब डिपिकल आणि डंकी एकमेकांना असे खुणावू लागतात आणि म्हणू लागतात, रायभाऊ एकदम भारी जमतोय जमतोय. तेव्हा राया लागतो, आणि हो तुम्हाला या मागे अजून एक जाणून घ्यायला मिळणार आहे, कारण माणूस प्रेमात वेडा असतो. प्रेम म्हणजे एक आग का दर्या, इस आग के दर्ये में डूब जाना चाहिए, असं असतं प्रेम. आणि आज तुम्हाला या लाईव्ह व्हिडिओत तेच सांगणार आहे मी. तुम्ही जर या शाळेसाठी मदत केली तर तुम्हाला एक स्टंट बघायला मिळणार आहे. एका मुलाचं एका मुलीवरती प्रेम असतं आणि ते प्रेम काय असतं हे तुम्हाला या स्टंटमध्ये नक्की बघायला मिळणार, कारण तो प्रेम करतो ना तो मुलगा या स्टंटमध्ये आज स्वतःचा जीव देणार आहे. आता मात्र डिफिकल आणि डंकीला धक्काच बसतो, रायभाऊ काय बोलतो हे? तेव्हा राय लागतो, हो तुम्हाला हा स्टंट बघायचा असेल तर तुम्ही आज सगळ्यांनी या शाळेसाठी मदत करायलाच पाहिजे. तुम्हाला माहिती आहे हा स्टंट कसा आहे? एक असा आगीचा दर्याखाली असणार आहे आणि वरती तो प्रेम करणारा मुलगा, आणि मग तो प्रेम करणारा मुलगा स्वतःला आग लावून त्या आगीच्या दर्यात स्वतःला झोकून देणार आहे, डुबणार आहे त्या दऱ्यात. आणि मग तुम्हाला हा स्टंट बघायचा असेल तर तुम्हाला या शाळेला मदत करावीच लागेल. आणि तो मुलगा म्हणजे राया, राया नाव आहे त्याचं. आता मात्र लगेच डिफिकल्ट लागतो, राया भाऊ काय बोलतोय, डंक्या व्हिडिओ बंद कर, बंद कर हा व्हिडिओ. आता लगेच डंकी व्हिडिओ बंद करतो. त्याच वेळेस डिफिकल्ट म्हणू लागतो, राया भाऊ अरे वेड लागले का तुला, अरे सगळं जग ऐकत होतं, तो लाईव्ह व्हिडिओ होता, काय बोलला तू? तेव्हा राया लागतो, मग ऐकू दे की, आज जे होणार आहे तेच लोकांना सांगतोय मी. तेव्हा डिफिकल आणि डंकी म्हणू लागतात, रायभाऊ काय वेडेपणा चालू आहे, अरे काय बोलला तू, आग का दर्या आणि त्याच्यात डुबणारे म्हणजे काय करणार आहे? तेव्हा रायम लागतो, हे बघ माझी मिसफायर म्हणजे माझ्यासाठी माझं प्रेम आहे आणि तिचा शब्द हा राया कधीही खाली पडू देणार नाही. मिसफायरची इच्छा आहे मी जगू नये, मी मरावं ना, तर आज हा राया जीव देणार, मिसफायरच्या प्रेमासाठी हा स्वतःला संपवणार आज राया. आता मात्र डिफिकल आणि डंकीला धक्काच बसले असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मंजिरीने रायाचं प्रेम स्वीकारलेलं असतं. आता मस्त लाईटिंग वगैरे केलेले असतात. राया शांतपणे एका झाडाखाली उभा असतो. त्याच वेळेस मंजिरी अशी लाल रंगाची सुंदर अशी साडी घालून नटून थटून धावतच रायाकडे आलेली असते. आता मंजिरी धावतच रायाजवळ येते आणि म्हणू लागते, राया माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. आता मात्र मिस फायरने रायाला प्रपोज केलेलं असतं आणि रायाच्या प्रेमाचा स्वीकार केलेला असतो. रायाचा आनंद मात्र गगनात मावेनासा झालेला असतो. आता मात्र मिस फायरच्या आणि रायाच्या प्रेमाला कशी सुरुवात होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.